मस्त असं थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची खिचडी तर झालीच पाहिजे. तर चला आपण आज बाजरीची खिचडी रेसिपी बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा इथं मी एक वाटीला थोडी कमी बाजरी घेतली आहे आणि एक वाटीलाच कमी मूग डाळ घेतलेली आहे, म्हणजे सारखी सारखं दोघं घेतलेलं आहे. तुम्ही एक एक वाटी फुल भरूनसुद्धा घेऊ शकतात. आता बघा बाजरी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं, त्या पाण्यामध्ये टाकून घेतली आणि दोन पाण्याने स्वच्छ धुतली आणि आता हिला आपल्याला एक 10 मिनटं अशीच पाण्यामध्ये राहू द्यायची आहे झाकण ठेवून. आणि बघा 10 मिनिटानंतर आता मी एका चाळणीमध्ये सगळी बाजरी काढून घेणार आहे. सगळं पाणी गळून गेलं पाहिजे. आणि खूप सुंदर अशी थंडीच्या दिवसामध्ये तर गरमागरम खायला तर अतिशय पौष्टिक अशी ही बाजरीची खिचडी रेसिपी आहे. नक्की बघा, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता बघा पूर्ण पाणी मी काढून घेतलं आणि छान असं आता बघा आपण साहित्य बघूया. आता खिचडीकरिता 2 बटाटे घेतले, 2 टोमॅटो, 1 कांदा, लसूण पाकळ्या घेतल्या 7 ते 8, शेंगदाणे घेतले 3 ते 4 हिरवी मिरची घेतली. आता बघा बाजरी एका कपड्यावर असं कापडावर पसरवून घेतली आणि छान तिला थोडीशी अशी एक 10 ते 15 मिनटं तिला थोडीशी सुकू द्यायची. आणि बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी तिला टाकून आहे ना 2-3 वेळेस चालू बंद करून करून तिची साल निघण्यासाठी आपल्याला फिरवायचं आहे. खूप फिरवायचं नाही, चालू बंद चालू बंद असं 1-2दा करायचं किंवा 3दा करायचं. आता बघा असं चोळून चोळून सगळी साल काढून घ्यायची आहे. आणि अजिबात आपल्याला बाजरी भिजवायची गरज नाही, काही नाही, तुम्ही लगेचच्या लगेच बनवू शकता, झटपट होते, छान रेसिपी आहे. आणि असं जर आपण केलं तर बाजरीची जी साल आहे ते निघून येते आणि आपली बाजरीची खिचडी काळपट दिसत नाही. आता बघा मी अशी छान चोळून घेतली आणि बाजरीची साल पाकडून घेतली. आता बघा कुकरमध्ये मी आता आपण पाकडून घेतलेली बाजरी टाकणार आहे. त्यानंतर आपण डाळ घेतली होती मूग डाळ, मूग डाळसुद्धा मी आता बाजरीमध्ये टाकून घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आता एकच पाण्याने हे मी धुवून घेणार आहे परत, म्हणजे जी काही साल राहिली असेल ते पण निघून जाईल आणि आपली मूग डाळ पण मस्त स्वच्छ धुवून होऊन जाईल. आता बघा इथं मी बटाटा कट करून घेतला, लसूण कट करून घेतला, हिरवी मिरची, टोमॅटो, कांदा सर्व कट करून घेतलं, शेंगदाणे घेतले. आता बघा इथं मी एका बाजूला गरम पाणी तापवायला ठेवले होते. आता लगेच आपल्याला बाजरीमध्ये आणि मूग डाळीमध्ये, बाजरी आणि मूग डाळ जे आपण एकत्र केली तिच्यामध्ये गरम पाणी टाकलेलं आहे. थोडं जास्तच टाकलं कारण थोडीशी आपल्याला लपकी म्हणजे थोडीशी सैलसर अशी छान लागते.
जशी दाल खिचडा लागतो त्याप्रमाणे आपल्याला बनवायची आहे. आता कुकरला झाकण लावून घेतलं आणि एक 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला करायच्या आहे. आता इथं कढईमध्ये बघा मी 2 ते 3 पळ्या तेल टाकलं, त्यानंतर जिरं मोहरी टाकलं. जिरं मोहरी छान असं मस्त तडतडल्यानंतर लसूण टाकला. लसूण छान सोनेरी रंगावर झाल्यानंतर थोडंसं हिंग पावडर टाकली, कढीपत्ता टाकला आणि त्यानंतर हिरवी मिरची जी घेतली होती ती टाकून घेतली, शेंगदाणे टाकले. आता मस्त हे थोडंसं परतवून घ्यायचं. फोडणी छान बसली म्हणजे छान असं टेस्ट येते आपल्या कुठल्याही रेसिपीला. आता बघू शकता मिरची शेंगदाणे झाल्यानंतर आता आपण जो एक कांदा कट करून घेतला होता तो टाकून घेतला. तुमच्याकडे जर वटाणे असतील तर तुम्ही वटाणेही टाकू शकतात. अतिशय पौष्टिक अशी थंडीच्या दिवसांमध्ये छान अशी ही रेसिपी आहे बाजरीची खिचडी. आता आपण जे 2 छोटे बटाटे घेतले होते तो कट करून घेतला होता तो सुद्धा टाकून घेतला. छान असं परतवून घ्यायचं बघा. आता थोडंसं आपला मसाला परतल्यानंतर मग आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. आधी जर घातला तर टोमॅटो खूपच जास्त शिजून येतो आणि थोडासा खिचडीमध्ये टोमॅटो दिसला तर अजूनच भारी लागतं. आणि बघू शकता आता मस्त पूर्ण हलवून घेतलं. मसाले झाल्यानंतर आता बघा आपण आता एक चम्मच हळद पावडर घातली, 1 ते 2 चम्मच मिरची पावडर घातली, 1 चम्मच धना जिरा पावडर घातली, 1 चम्मच गरम मसाला घातला आणि बघू शकता मस्त आता परत परतवून घ्यायचं. धने जिरा मी एकत्रच मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे एकत्रच पावडर होती, आपल्याला वेगवेगळे करायची गरज पडत नाही आणि छान लागते टेस्ट पण. आता सगळे मसाले मस्त परतलेले आहे आपले. आता थोडंसं मी गरम पाणी टाकत आहे कारण मसाले आपले करपू नये म्हणून. आणि बाजूला मस्त बघा आपला आता कुकरच्या 4 शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहे. तुम्हाला जर थोडं अख्खी दिसायचं असेल तर मग तुम्ही जास्त मिक्सरला फिरवू नका बाजरी आणि जास्त शिजवू पण नका, पण खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की अशा 3 ते 4 शिट्ट्या बनवून करून बघा. आणि आता बघा आपली बाजरी मस्त शिजलेली आहे. आता आपल्याला बाजरी आणि आपली मूग डाळ जे शिजलेली आहे ते आपल्याला आपण जो मसाला तयार केलेला आहे खिचडीकरिता त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. आणि खूप सुंदर अशी रेसिपी आपली बाजरीची खिचडी तयार होत आहे. मस्तपैकी छान असं बघा दिसताच क्षणी तोंडाला पाणी आलं ना, खूप सुंदर अशी बघा अतिशय पौष्टिक आहे. आणि आता मी साईडला थोडंसं गरम पाणी तापवायला ठेवलं होतं. आता तुम्हाला जर तशीच खायची तर तुम्ही तशी खाऊ शकता, पण मला थोडीशी लपकी अशी म्हणजे थोडीशी पातळ हवी होती म्हणून मी परत थोडंसं गरम पाणी टाकलं. आणि आता बघू शकता मस्त अशी किती सुंदर आपली बाजरीची खिचडी तयार होत आहे. आता चवीनुसार मीठ घालूया आणि मस्तपैकी असं छान खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी बाजरीच्या खिचडीची रेसिपी जर खरोखर मनापासून आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही भरभरून प्रेम सपोर्ट करत आहात माझ्या मैत्रिणी सर्व दादा, सर्वांचे मी मनापासून आभारी आहे. आता मस्त थोडंसं जास्त नाही शिजू द्यायचं. आता मस्त आपली बाजरीची खिचडी तयार झालेली आहे. आता कोथिंबीर माझ्याकडे न होती, तुम्ही कोथिंबीर मात्र नक्की घाला. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. किती सुंदर दिसते आहे बघा आपली बाजरीची खिचडी, मस्त गरमागरम खूप सुंदर लागते. तुम्ही सकाळी सकाळी नाश्त्याला खाऊ शकतात आणि बघू शकता आपली बाजरीची खिचडी किती छान झाली. खरोखर सांगते, अप्रतिम चवीची ही बाजरीची खिचडी होते. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने बनवून बघा आणि तुम्हाला बाजरी भिजत घाला एवढं काही करायची गरज नाही. ही झटपट रेसिपी आहे, सुंदर पण होते, बाजरी पण छान शिजली जाते. आता याच्यावर मस्त साजूक तूप जाणार आहे. साजूक तूप घेऊन तुम्ही नक्की खाऊन बघा. तुम्ही म्हणाल खरोखर काय सुंदर अशी ही बाजरीची खिचडी आहे. तर मग कशाला वाट बघता, नक्की तुम्ही पण बनवून बघा. श्री स्वामी समर्थ.